नमस्कार, मी श्री प्रमोदजी सस्ते, संपादक @प्रगतीचळवळ. भारतीय संस्कृतीने हजारो वर्षे एक गोष्ट सातत्याने जपली: त्याग, समर्पण, सदाचार, नैतिकता आणि प्रेमाची सभ्यता. पण आज प्रश्न असा आहे की हे श्रेष्ठत्वाचे निकष टिकले आहेत का, की संकुचित विचारसरणी, वैयक्तिक स्वार्थ आणि असामाजिक तत्वांना समाजात खुले राज मिळाले आहे का? आज आपण याच प्रश्नांचा निर्भीड, संतुलित आणि तथ्याधारित आढावा घेणार आहोत. भारतीय विचारधारेत श्रेष्ठत्व हे अधिकाराने नाही, तर आचरणाने ठरते. राजा तो जो प्रजेसाठी जगतो, गुरु तो जो शिष्य घडवतो, समाज तो जो दुर्बलाला बळ देतो. त्याग म्हणजे नुकसान सहन करूनही समाजाचा विचार. समर्पण म्हणजे स्वतःपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानणं. या मूल्यांचा उपयोग मार्गदर्शक म्हणून होतोय की फक्त भाषणापुरता? आज समाजात एक वेगळंच वास्तव दिसतं. नैतिकतेचे दाखले देणारे व्यवहारात बेईमान, सदाचार बोलणारे सत्तेसाठी कोणतीही तडजोड करणारे, धर्म, जात, विचारधारा वापरून वैयक्तिक स्वार्थ साधणारे. संकुचित विचारसरणी म्हणजे केवळ मतभेद नाही, तर दुसऱ्यांच्या हक्कावर गदा आणणारी मानसिकता. असामाजिक तत्वांना फावलं, कारण प्रश्न विचारणारा समाज थकला. मूल्यांची जागा लाभांनी घेतली. सत्य बोलणाराला एकटं पाडलं गेलं. संविधान आपल्याला तीन मूलभूत स्तंभ देतं: समता, स्वातंत्र्य, बंधुता. पण याचा अर्थ आज कसा लावला जातो? माझ्यासाठी आरक्षण, पण दुसऱ्यांसाठी अन्याय. मी काहीही बोलेन, पण टीका सहन करणार नाही.
माझ्या गटापुरतीच मर्यादित. परिणामी मूळ पात्र असणाऱ्या व्यक्तींची गळचेपी होते. जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत ते फाईल, ओळख, राजकीय समीकरणात अडकतात. कुटुंब ही समाजाची पहिली शाळा. आज काय घडतंय? मूल्य संस्कारापेक्षा स्पर्धा मोठी. संवादाऐवजी दुरावा, जबाबदारीऐवजी माझं आयुष्य. त्याग आणि समर्पण ऐवजी स्वकेंद्री जीवनशैली वाढते आहे. याचे परिणाम: वृद्ध पालक एकटे, मुलं भावनिकदृष्ट्या अस्थिर, नात्यांमध्ये व्यावहारिकता. अन्यायाविरोधात आवाज कमी, ट्रोलिंग जास्त. सहानुभूतीऐवजी संशय. गुणांपेक्षा ओळखी महत्त्वाच्या. शिक्षण म्हणजे नोकरीपुरतं मर्यादित. नैतिक शिक्षणाला दुय्यम स्थान. परंपरा म्हणजेच मागासलेपणा असा गैरसमज. पाश्चिमात्य अनुकरण म्हणजे प्रगती असा भ्रम. संस्कृतीचा आत्मा हरवत आहे. केवळ सण, उत्सव उरले आहेत. राजकारण हे समाजाचं प्रतिबिंब असतं. आज मूल्यांपेक्षा विजय महत्त्वाचा. जनहितापेक्षा सत्तेचा हिशेब. प्रश्न विचारणारा नागरिक म्हणजे अडथळा. लोकशाही प्रक्रियेत नैतिकता दुय्यम ठरत आहे. पण लक्षात ठेवा, सत्ता येते जाते, पण मूल्य नष्ट झाली तर समाज पुन्हा उभा राहत नाही. इतिहास एक गोष्ट सातत्याने सांगतो. सत्य सूर्यप्रकाशासारखं अढळ असतं. असत्याचा अंधार कितीही गडद असला तरी तो क्षणिक असतो. आज समाजाला गरज आहे आत्मपरीक्षणाची, मूल्याधिष्ठित संघर्षाची, वैयक्तिक स्वार्थापलीकडे पाहण्याची. जर आपण त्याग, समर्पण नैतिकता आणि प्रेमाची सभ्यता पुन्हा जगलो,
तर कोणतीही असामाजिक शक्ती दीर्घकाळ टिकू शकत नाही.
हा लढा केवळ विचारांचा नाही, तो मानवतेचा आहे.
मी श्री. प्रमोदजी सस्ते,
आपला विचार सह प्रवासी. सत्याच्या बाजूने उभं राहूया.